माळशिरस विधानसभा निवडणूक 2024, महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते आज शेवटची लास्टची सांगता सभा आज माळशिरसमध्ये पार पडते. याच अनुषंगाने इतर माळशिरस तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिक, प्रत्येक गावातील जनता ही मोठ्या उत्साहाने इथं आलेले आहेत. आपण त्यांनाच विचारूया की नक्की ते आलेत कशासाठी आणि त्यांच्या मनामध्ये भावना काय आहेत. या गाड्या भरपूर, किती गाड्या आल्यात?
भरपूर गाड्या भरपूर आल्यात. हां, 70-80 गाड्या आल्यात.
70-80 गाड्या आल्यात. पिलीव एकट्या गावातून आल्यात का वेगवेगळ्या गावात?
पिलीव, सुळेवाडी, बचेरी. हां.
पिलीव, सुळेवाडी, बचेरी. मला एक सांगा की या पिलीव, सुळेवाडी, बचेवाडी या सगळ्या गावातून तुम्ही आला आहात, काय काय करणार तुम्ही या माळशिरसमध्ये आलात?
सभा आहे म्हणून आलो.
सांगता सभा आहे का बरं असं तुम्हाला तरुण युवकांना वाटतं? मग सगळ्यांना तुम्हाला विचारतो, का असं वाटतं की तुम्हाला की रामभाऊ सातपुते हे आमदार व्हावेत?
म्हणजे ते झटतेत वगैरे.
झटत्यात वगैरे म्हणून तुम्हाला वाटतं की रामभाऊ सातपुते हे आमदार व्हावेत.
हां. हां.
तुमच्या बचेरी गावातून किंवा तुम्ही ज्या सुळेवाडी गावातून आला त्या गावातून रामभाऊ सातपुते यांना मताधिकाचं लीड मिळू शकेल का?
हो.
मिळू शकेल.
हां.
भावना आहे तुमच्या?
काय आपल्याला माणूस चांगला आहे, योग्य आहे, योग्य आहे.
माणूस चांगला, योग्य निवडून येतील का ह्या भागातून? आमदार होतील का ते?
हो हो, आपल्या गावात तर धर्मपुरीत 80% मतदान पाडणार आम्ही.
धर्मपुरी गावामध्ये
80% मतदान पाडणार मी.
80% मतदान पाडणार. डायरेक्ट मतदार राजा बोलतोय आज मतदार आणि उत्साह आहे त्यांच्या मनामध्ये.
हा हो.
आणि तुमच्या मनामध्ये काय अजून आता आज ही जी सांगता सभा आहे या सांगता सभेमध्ये काय बोलावं रामभाऊनी अशी तुमची इच्छा आहे?
हा, ही आपल्या गोरगरिबासाठी जी झटतात ना, ही नेता एकदम एक नंबरचा माणूस आहे साहेब.
हां, एक नंबरचा माणूस आहे.
हा हा
रामभाऊ सातपुते यांना माळशिरस तालुक्यातून आमदार यंदा होतील का?
हा, होणार ना.
होणार.
हो, एक सांगतो तुम्हाला, एक 10,000 मतांनी त्यांचा विजय होणार.
हां, 10,000 मतांना रामभाऊ सातपुते यांचा विजय होणार. सांगत्या सभेमध्ये आलेले प्रत्येक नागरिक बोलतोय की आम्ही यासाठी इथं आलेलो आहोत. आपण कुठून आलात?
फोंडशिरस.
फोंडशिरस. किती गाड्या आल्यात आपल्या फोंडशिरसच्या?
एक 15 गाड्या आल्या त्या.
15 गाड्या. कार्यकर्ता किती आलेत?
की कार्यकर्ता आले ते साधारण 100-150 पोर आले ते.
काय मनामध्ये भावना आहे तुम्ही माळशिरस तालुक्यामध्ये सांगत्या सभेला आलात?
सांगता सभेला म्हणजे भाऊंच्या इथं कार्यक्रम म्हणजे सांगता सभा आहे निवडणुकीची, तर एक उत्साह भावला एक साथ देण्यासाठी आले ते कार्यकर्ता.
काय वाटतं आज भाऊंनी काय बोलावं या सांगत्या सभेत?
भाऊंनी आता काय बोलते त्याची तर उत्सुकता लागली आता.
हे उत्सुकता, भाऊ काय बोलते याची उत्सुकता लागली. आम्ही त्या आनंदाच्या भरामध्ये आलेलो. तुम्ही कुठून आलात?
फोंडशिरस.
फोंडशिरस. तुमच्या मनामध्ये काय भावना आहे?
काय हीच आपलं भाव यावं होतं निवडून, तालुक्याचा विकास करावा त्यांनी. आता तर त्यांनी भरपूर केला आहे, इथून पुढं अजून करावा, हीच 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 अपेक्षा आहे.
इथून पुढं अजून करावा आमदार रामभाऊ सातपुतेच व्हावे ही मनामध्ये काय भावना काय तुमच्या?
काय आता हाय पहिल्यापासून भावना तीच आमदार व्हावं आपल्या तालुक्याचं, कारण ते कामाचा माणूस आहे.
तीच आमदार व्हावेत.
रामभाऊ म्हणजे कामाचा माणूस.
कामाचा माणूस आहे आमदार, म्हणजे रामभाऊ म्हणजे कामाचा माणूस. आपण कुठून आलात?
तोंडलं.
तोंडल्यावरून. काय किती गाड्या आल्या तुमच्या तोंडल्यावरून?
आमच्यातनं भरपूर माणसं आलेत.
भरपूर आल्या. ती काय भावना काय तुम्ही मनामध्ये तुम्ही आज सांगता सभेला आलात?
आज म्हणजे ही जी लढाई आहे, एक ऊसतोड कामगाराचा मुलगा वर्सेस शेतकऱ्यांच्या कष्टातनं जे उभा राहिलेला कारखाना आहे, मोडून खाल्लेल्या कारखानदाराचा चेअरमन, अशी लढाई आहे. एक कारखानदार विरुद्ध एक ऊसतोड कामगाराचा मुलगा अशी लढाई आहे.
आज मनामध्ये भावना काय आहेत की भाऊंना काय बोलावं, भाऊकडून काय तुम्हाला ऐकावंसं वाटतं की आज सांगत्या सभेमध्ये त्यांनी शेवट करावा?
भाऊ म्हणजे 24 कॅरेट सोनं आहे, ते कामाच्या विषयीच बोलतील, विकास कामावर बोलतील. टीका टिप्पणी करणं त्या माणसाकडे जास्त हेच नाही. तो माणूस विकासावर बोलणार.
विकासावरच तो माणूस बोलणार आहे. आज सांगत्या सभेमध्ये तुम्ही कुठून आलात?
तोंडल्यावर नाव.
तोंडल्यावर. तुम्हाला काय वाटतं?
हे काय मस्त वाटतं.
मस्त वाटतंय. भाऊ आमदार व्हावेत ही मनामध्ये इच्छा पूर्ण आहे.
पूर्ण आहे.
भाऊ आमदार व्हावे मनामध्ये इच्छा पूर्ण. आपण कुठून आलात?
तोंडल्यावरून साहेब.
तोंडल्यावरून. तुमच्या मनामध्ये काय भावना जे आहे?
आतापर्यंत झालेल्या रेकॉर्डपैकी रामभाऊ एक नंबर मता निवडून येणार आणि धडाडीचा आणि प्रत्येक तळातील लोकांचं काम करणारा असा आमदार परत लाभणे मुश्किल आहे.
हां, रामभाऊ एक मतानं धडाडीचा कर्तृत्वान नेता पुन्हा आमदार हे पुन्हा मिळणं मुश्किल आहे असं बोलले जाते. आपल्याबरोबर काय कार्यकर्ता, तुम्ही कुठून आलात?
नातेपुते.
नातेपुते. किती लोक आलेत नातेपुतेतून?
नातेपुतेतून भरपूर असंख्य लोक आलेत.
असंख्य लोक. काय मनामध्ये भावना आहे आज तुम्ही माळशिरस तालुक्यामध्ये सांगत्या सभेला आलात?
आता कसं आहे, आता आपण म्हणजे माढा मतदारसंघाचा विचार केला, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचा विचार केला, आतापर्यंत मोहिते पाटील सत्तेवरती असताना ह्यांच्याकडून हातात कुठला विकास झालेला नाही. पण रामभाऊ एकच टर्म आमदार होत असताना त्यांनी खेडेपाड्यापर्यंत लोकांच्या शस्त्रक्रिया मोफत केल्या, त्यानंतर रस्त्याची कामे असलेली, वीज डिपो असलेली विद्युत केंद्रात, एवढं काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. स्वतः नातेपुते शहरात तुम्ही एकदा फिरून बघा, तुम्हाला नातेपुते शहरात सुद्धा विकास दिसेल. त्या प्रेमापोटी आम्ही रामभाऊच्यासाठी आलेलो आहे आणि आम्हाला सुद्धा खात्री आहे की रामभाऊ आता जरी निवडून आले, रामभाऊ आता जेवढा विकास झालेला आहे तेवढा ह्याच्यात दुपटीनं तिपटीनं विकास महाराष्ट्रात गाजवला असं रामभाऊ करतील असं आम्हाला एवढे आशा आहे. आणि आता उत्सुकता एवढीच आहे, जे परवा दिवशी सभा जी झाली अकलूजमध्ये नितीन गडकरी साहेबांनी घेतली, त्यावेळेस नितीन गडकरी साहेबांना केंद्रीय मंत्री असताना त्यांनी रामभाऊंनी सांगितलं की रामभाऊ गडकरी साहेब, तुम्ही आम्हाला माळशिरस मतदारसंघात मी आमदार असताना तुम्ही रोजगार लोकांसाठी MIDC आणली पाहिजे, लोकांसाठी तरुण लोकांसाठी MIDC आणली पाहिजे, एवढं आम्हाला वचन दिलेलं आहे त्यांनी. आणि आता आज रामभाऊंची सभा आहे माळशिरस तालुक्यामध्ये, माळशिरसमध्ये. आता काय बोलतेत, विकासावरच बोलतील ते. त्यांनी विकास पण केला आहे, लोकांना दिसतोय, त्याची उत्सुकता आहे, म्हणून आम्ही इथं सांगता सभेला आलेलो आहे.
सांगत्या सभेला आलेल्या त्यांची उत्सुकता शिगेला लागलेले. आपल्याबरोबर काय काय हे तुम्ही कुठून आलात?
ही अकलूजवरून आलोय, यशवंतनगर मधून आलोय, मोहिते पाटलाच्या बंगल्याच्या शेजारी आहे.
बरं बरं, मोहिते पाटलाच्या बंगल्याच्या शेजारून तुम्ही आला.
परंतु मोहिते पाटलांनी आजपर्यंत दिव्यांगाचाही कुठला विकास केलेला नाही आणि सामान्य जनतेचा पण विकास केलेला नाही त्यांनी. आणि जी जनतेच्या हिताची कामं असतील, आपले ग्रामपंचायतच्या गटरीचं काम झालं, रोडचं काम झालं, ती फक्त बोगस दाखवलं जातं आणि प्रत्यक्षात रोड पण होत नाही, गटरी पण होत नाहीत. तसं रामभाऊ सातपुते ही कामाचा माणूस आहे, त्याला कुठं वशिला लागत नाही. इथं कुठलाही माणूस कुठल्या जातीपातीचा तिथं विचारलं जात नाही. या माणसाचं डायरेक्ट काम होतं. ह्याच्यामुळं आम्ही मोहिते पाटलाच्या शेजारचा असून सुद्धा राम सातपुतेच्या प्रचारातही उतरलेला आहे, प्रचार करतोय. आणि यशवंतनगर भागातलं मागच्या टायमाला आम्ही भाजपला 2500 मतदान पडलेलं आहे, पण ह्या टायमाला 3500 मतदान आम्ही पडणार आहे आणि राम सातपुते ही परत एकदा आमदार होणार आहे.
राम सातपुते हे परत एकदा आमदार होणार आहेत. अकलूजचे यशवंतनगर गावातील दिव्यांग बांधव आहेत आणि दिव्यांग बांधव सर डायरेक्ट डायरेक्ट बोलत आहेत की आम्ही गेल्या वेळेस 2500 मतदानाचा लीड दिला होता, यंदा 3500 मतदान या यशवंतनगर भागातून त्यांना मिळवून देणार आहे. स्पष्ट मत भाजप कार्यकर्त्यांचे, भाजपचे जे काय मनामध्ये ग्रामस्थांच्या मनामध्ये जे काही भावना आहेत त्या भावना त्यांनी स्पष्ट करतायत. याच पद्धतीनं रामभाऊ सातपुते ज्या सांगता सभा आहे, या सांगते सभेमध्ये रामभाऊ सातपुते काय बोलणार आहेत, जनतेचं लक्ष कसं वेधून घेणार आहेत, माळशिरस तालुक्यातील जनता किती टक्के त्यांच्या बाजूने येईल हे येणाऱ्या 23 तारखेला आपल्याला कळणारच आहे. तुर्तास आपण या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ जर्नलिस्ट फरहान मुलानीसह मी Naushad Mulani, Times 9 Marathi news network, Malshiras.